बुद्ध म्हणतात की आपण जे काही आहोत तो आपल्या विचारांचा परिणाम आहे. जर आपण वाईट भावनेने बोलत असेल किंवा विचार करत असेल तर दुःख आपला नक्कीच पाठलाग करेल. पण जर आपण शुद्धतेचा विचार किंवा तशीच काही कृती करत असेल ना, अगदी शुद्ध मनानं, तर मात्र आनंद आपला कधीच साथ सोडणार नाही.
जरा दोन मिनटं मी इकडे तिकडे झाले. हे बघा, सहा वाजता उठली आहे मी. कणिक मळून झाली आहे. भेंडी एवढी आत्ता चिरली आहे मी, रात्रीच धुवून ठेवलेली होती स्वच्छ. हे बघा, आणि इकडे बघा, खूप महिन्यांनी हे असं झालंय. हा जो बर्नर आहे ना या गॅसचा, या हॉबचा, हा एकदम असा बारीक जर का ठेवला तर हा बंद आहे, तर हे असं नाही होत, बिलकुल नाही होत. मी काय केलं, एकतर थोडासा गॅस फास्टही होता आणि डिश अर्धी ठेवलेली. तर आपण हेही पॉझिटिव्हली घ्यायचं की सोमवारी अभिषेक झालेला आहे आणि तोही खूप महिन्यांनी झालाय.
हल्ली माझ्यापेक्षा अगोदर तर माझा प्रितिशच उठतोय. म्हणजे मी आज सहाला उठली आहे तर तो लिटरली पाच वाजता उठलाय. बिचारा अभ्यास करत बसलाय. बिना ब्रशचंच मी म्हटलं त्याला, चल कॉफी घे म्हणजे तुला बरं वाटेल आणि लगेच ब्रश करून आंघोळ करून घे. आहोंची गडबड बघा, घरचा टिफिन हवाय. माझं पोट सुटायला लागलं म्हणे ऑफिसमधलं खाऊन. मी मध्ये ना काही दिवस तब्येत बरी नाही म्हणून टिफिन बंद केला होता आणि त्यांच्याकडे अगदी चांगलं जेवण असतं बरं का कंपनीमध्ये. काहीही असं घरचा डबा दिला नाही म्हणून अन्याय वगैरे होतोय असं काही नाही आहे. चला, तुमची जी काही रिक्वेस्ट होती किंवा मी जे काही बोलले होते की मी ड्रेस दाखवते आचोचे, ते दाखवणार आहे. इथे हे सारे मी अशा पद्धतीनं मांडलेत कारण मी त्याच्यावरती इस्त्री फिरवली आहे थोडीफार.
ही अशी थोडीशी रंगरंगोटी केली आहे मी आणि असं वाटतंय की मला जमली आहे आज, हो ना. आता पाच सव्वा पाच होत आहेत, म्हणजे पाच वाजून दहा मिनिटं काहीतरी झालेत. मला आचोच्या ड्रेसचं कलेक्शन तुम्हाला दाखवायचं आहे, कारण मी त्या दिवशी उत्साहाच्या भरात तुम्हाला बोलून गेले की मी याचा एक व्हिडिओ बनवते आणि मग बऱ्याच आपल्या मैत्रिणींच्या कॉमेंट येत आहेत की दाखव, आम्हालाही हेल्प होईल. आणि जेव्हा अशी जेन्युइन कॉमेंट येते आणि मला अशी एखादी नवीन गोष्ट किंवा एखादी साईट आणि असे चांगले कपडे मिळणारे साईट कळाली ना की मला नाही राहवत. मी परवा जिथे गौरीला गेले होते तिथे सुद्धा सानूला सांगितलं की तिला असे ड्रेस आवडतात तर इथून घेत जा म्हणून, कारण खरंच खूप सुंदर ड्रेस आहेत हे सारे. मी थोडंसं ना ऊन खाली यायची वाट बघतीये, कारण खूप कडक उन्हात सुद्धा व्हिडिओ चांगले येत नाहीत. साडेपाच नंतरचं आणि साडेसहा पर्यंतचं जे काही वातावरण असतं खूप भारी व्हिडिओ येतात त्यामध्ये. आणि मी तुम्हाला दाखवते की किती सारं ऊन आहे, म्हणूनच मी अशी इथे प्रितीशच्या रूममध्ये येऊन दरवाजाच्या या दरवाजाचा सपोर्ट घेऊन बोलतीये. ज्या दिवशी गौरी आली त्या दिवशी गौरीला सजवायला मी जेव्हा गेले होते, म्हणजे तयार करायला त्या ताईंच्या घरी, तेव्हा मी हा ड्रेस घातला होता आणि बघितला असेल तुम्ही.
हे बघा, एवढा सारा घेरा आहे याला. <laughs> सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हे जे काही सगळे ड्रेस मी दाखवते आचोचे, एकाच ब्रँडचे हे सारे ड्रेस दाखवतेय मी आणि हे प्युअर कॉटनमध्ये आहेत. म्हणजे इतकं स्किन फ्रेंडली हा कपडा आहे ना की काय सांगू मी तुम्हाला. कॉटनच्या प्रेमात आहे मी. म्हणजे खूप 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 कम्फर्टेबल ड्रेस आहेत हे. अगदी छान कपडा आहे. आता थोडंसं याला हळदी कुंकू लागलं इथे, तर मी विचार करते की अजूनही हा ड्रेस मी धुतलेला नाहीये. बड्डेला घेतला होता मी. तर अ, विचार करते की इथलं फक्त स्पॉट क्लिनिंग करावं की ड्राय क्लीनला द्यावा, कारण ड्राय क्लीनला देण्याइतपत अजून बाकीच्या ठिकाणी खराब झालेलं नाहीये. याचं डिटेलिंग म्हणाल तर हे बघा, इथे असं हे फक्त डिझाईन आहे, हे असं वेगळं वगैरे होत नाही. म्हणजे वेगळं होतं इथून असं, फक्त जॅकेट वगैरे असं काही नाहीये. आणि पूर्ण गोटा वर्क आहे गोटापट्टीचं. इथे चेन आहे. हं, बऱ्यापैकी ड्रेसेसना चेन चेनच आहे. आणि याची हाईट माझ्यासाठी थोडीशी जास्त वाटतीये, पण ठीक आहे. हं, हील वगैरे घातलं की छान दिसतं. आता घरात मी हील नाही घालू शकत, कारण मी बाहेर वापरून ठेवली आहे. अ, ओढणी, मला असं वाटतं ओढणी थोडीशी मी घाण केली आहे लोळवून. आणि इतक्या सुंदर ओढणी आहेत ना या साऱ्याच ड्रेसच्या. हे बघा, ओढणीनं खरा लुक येतोय अजूनच ड्रेसला. किती मोठी ओढणी आहे. जेव्हा हा मी घेतला आणि बर्थडेला घातला तेव्हा एक छानसा रील पण असं केलं होतं मी याच्यावरती. मस्त आहे ना? तर याला हवं तसं आपण स्टाईल या ड्रेसला करू शकतो. हा ड्रेसच इतका सुंदर आहे की मी काहीच केलेलं नाहीये. फक्त एक छानशी झुमकी घातली आहे जी मला सापडली अगदी परफेक्ट मॅचिंग कलरमध्ये.
Funny all the times we've had. Always made me feel kinda blue. I know you know.
या ड्रेसबद्दल कायच बोलू मी आता. खूप माझ्या आवडीचा ड्रेस आहे, बऱ्याच जणींना आवडलाय. मला डाऊट होता की माझ्या कलरला हा असा कलर कसा दिसेल, पण आपला हिंदूंचा कलर आहे हा, महाराजांचा कलर आहे हा. आणि अ, मी मला आवडला. मेन म्हणजे मला छानही दिसतोय. मला असं वाटलं होतं कसा दिसेल, पण छान दिसतोय. आणि आज हे मी जे काही वेगळं गेटअप केलंय यावरती तर हे अजूनच भारी वाटतंय. काय वाटतंय तुम्हाला, कसं दिसतंय? परवा मी फक्त इयरिंग्स घातल्या होत्या, पण या ड्रेसला असा हा व्ही नेक आहे छान. अ, आणि बरं अंगरखा पॅटर्न आहे हा असा. हे बघा, हे पूर्ण ओपन होतंय अंगरखा स्टाईल. आणि अ, इथे थोडंसं डीप आहे, पण एवढं काही नाहीये की काय करावं लागत नाही किंवा आतून वेगळं काही घालावं लागणार नाही. आणि ही ओढणी केवढी मोठी आहे. ड्रेसला घेरा पण बघू शकता तुम्ही केवढा आहे.
यालाही गोटापट्टीचं काम केलेलं आहे.
किती भारी वाटतं ना, बोरिंग चाललेला दिवससुद्धा असं छान गेटअप केलं, अगदी कोणी बघायला असो अगर नसो, तुम्ही आहातच माझ्यासाठी, हो की नाही? तर स्वतःला छान फील करून घेते मी इथं. मला खूप भारी वाटत होतं या गेटअपमध्ये. तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा हां कॉमेंट करून.
Time. Maybe it's a matter of time. Time. Time.
या ड्रेसबद्दल एवढ्या कॉमेंट आहेत की काय सांगू मी तुम्हाला, की खूप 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 कॉमेंट आहेत इन्स्टाला, यूट्यूबला. तर हा अंगरखा स्टाईलमध्ये तुम्हाला दिसतोय, बट हा अंगरखा स्टाईल फक्त दिसायलाच आहे, ॲक्च्युअलमध्ये तो तसा नाही आहे. इथून चेन आहे पूर्णपणे इथून इथपर्यंत आणि जस्ट हे इथे बांधायचं आहे. आणि पूर्णपणे हा प्युअर कॉटनमध्ये आणि हँड पेंट केलेला ड्रेस आहे. म्हणजे हे हँड पेंटिंग आहेत. मस्त ना? बरं, आपण हवं तसं याला स्टाईल करूच शकतो. अजून खूप चांगल्या पद्धतीनं मी याला स्टाईल करू शकते. पण आज मला फक्त या व्हिडिओमधून तुम्हाला ड्रेस आणि ड्रेसबद्दलची माहिती द्यायची होती, म्हणून मी फक्त जेवढं जमेल तेवढं केले. एक छानसा मोत्याचा हार घातलाय आणि तो सुद्धा या ड्रेसवरती खूप सुंदर दिसतोय. ॲक्च्युअलमध्ये मी हा घेऊन गेले होते बरं का बालीला, की हा घालायचा म्हणून, आणि रूमवरच ठेवून गेले, गेलेच नाही घेऊन ज्या दिवशी हा ड्रेस कॅरी केला होता सोबत आणि घालायचा होता तेव्हा. <laughs> घेर तर खूप आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप आहे. हे एवढे सगळे महागडे महागडे ड्रेस जे अनारकली पॅटर्नमध्ये आहेत, प्युअर कॉटनमध्ये आहेत आणि एका चांगल्या उत्तम ब्रँडचे आहेत. पण हे घ्यायला माझी किती वर्ष गेली आहेत बघा, की संसार चालू होऊन अठरा वर्ष झाली. मी कधीच असे एवढे महागडे ड्रेस घेतलेले नव्हते. ही हौस मी आत्ता करतीये. त्यामुळं ज्यांना कोणाला घ्यायचे असतील तर विचार करून घ्या की आपण एवढे सारे इन्व्हेस्ट करतोय. आणि आहेत बऱ्यापैकी हे कॉस्टली आहेत ड्रेस तसे बघायला गेले तर, माझ्या दृष्टीने तर कॉस्टलीच आहेत. मी एवढे कॉस्टली कधीच घेतले नव्हते. दोन हजार अकरा साली मी एक पहिला अनारकली घेतला होता अडीच हजाराचा, आणि तोही मला दीनानाथमध्ये काम करत असताना बोनस मिळाला होता दिवाळीचा, आणि मी माझ्या बॉसला सोबत घेऊन गेले होते. बॉसला म्हणजे मॅडमना, माझ्या शिल्पा मॅडमना सोबत घेऊन गेले होते. आणि त्यांनी आणि मी क्वीन्स जे नळस्टॉपला शॉप आहे, कोथरूड नळस्टॉप, तुम्हाला माहिती असेल, ज्या माझ्या ह्या मैत्रिणी त्या एरियामध्ये राहतात, तिथे क्वीन्स नावाचं साडीचं आणि एक ड्रेसचं शॉप आहे, अजूनही आहे ते. तर तिथून मी पहिला माझा अनारकली घेतला होता. खूप सुंदर होता, खूपच सुंदर होता, अडीच हजाराचा. आणि जे अडीच हजारच मला बोनस मिळाला होता आणि तेवढाचा मी तो ड्रेस घेतला होता. त्यानंतर फुल म्हणजे असे अनारकली ड्रेसची शॉपिंग मी नंतर केलीच नव्हती, जी आत्ता केली. मला असं वाटायचं की हे ड्रेस पडून राहतील आणि याचा काही यूजच नाही होणार, पण तसं नाहीये, बऱ्यापैकी यूज होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण साडी घालायचा आपल्याला कंटाळा आलेला असतो, थोडंसं लो फील होत असतं, पण काहीतरी फंक्शन आहे, काहीतरी सण आहे, तर अशा वेळेला आपण छानसं असं तयार होऊ शकतो आणि साडीचाच लुक या ड्रेसने सुद्धा येऊ शकतो, हो की नाही? चला आता नेक्स्ट ड्रेस.
हा तर इतका सुंदर ड्रेस आहे ना, मला इतका आवडतो की काय सांगू. हे बघा कलर कॉम्बिनेशन आणि एवढा सेक्सी आहे ना पाठीमागून. यालाही झीप आहे साईडला. आणखी एक की खूप मोठ्या इयरिंग्स घातलेत म्हणून मी गळ्यात काही घातलं नाही. डीप नेक आहे, कपडा खूप सुंदर आहे आणि दिवसा बाहेर अ, उजेडात तर इतका मस्त शाईन करतो ना हा. थांबा मी तुम्हाला ना मेन कॅमेऱ्याने दाखवते. घेरा बघा याचा. आणि माझं या ड्रेसवरचं एक रील इन्स्टाला व्हायरल गेलं. खूप कॉमेंट आल्या की ड्रेस कुठून घेतलाय, ड्रेस कुठून घेतलाय. तर हा आचोचा ड्रेस आहे, ज्याचं कलर कॉम्बिनेशन, ज्याचा कपडा खूप खूप छान आहे. मेन कॉटन आहे, म्हणजे मग तुम्ही समजू शकता की कॉटनला काही तोडच नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं, बाहेरच्या देशातल्या लोकांनी या ड्रेसचं माझ्या खूप कौतुक केलं होतं. एक ऑस्ट्रेलियाचं कपल भेटलं होतं त्यांनी, जे बालीचे तिथले हॉटेलमधले जे स्टाफ होते त्यांनी, बाहेर गेल्यानंतर पण तिघा चौघांनी. पण कसं होतं की त्यावेळेला कॅमेरा चालूच असेल असं होत नाही ना. तर खूप म्हणजे खूप मला या ड्रेससाठी इंटरनॅशनल ट्रॅव्हलर्सनी म्हणजेच तिथे भेटलेल्या लोकांनी खूप छान मला ॲप्रिसिएट केलं होतं की खूप सुंदर ड्रेस आहे म्हणून. आणि मेन म्हणजे याला यामध्ये अस्तर आहे. या अगोदर मी जो व्हाईट ड्रेस घातला होता ना हँड पेंटवाला, त्यालाही अस्तर आहे. पिंकला अस्तर नाहीये आणि ऑरेंजला अस्तर नाहीये आणि त्यांना गरज पण नाहीये. खरं तर याला सुद्धा गरज नाहीये, पण हा असं वाटतंय मला की थोडासा असा चंदेरी टाईपमध्ये कपडा आहे हा. या ड्रेसचं नावच I think तसं आहे, त्यामुळं याला अस्तर आहे आतमधून.
Lights me, tears streaming down. I'm here, but already.
हा ड्रेस सुद्धा आचोचाच आहे. मी जे काही सहा ड्रेस दाखवणार आहे त्यामधले आता हे शेवटचे दोन आहेत, ते आपण ट्रॅव्हलमध्ये घालू शकतो किंवा म्हणजे फिरायला जाण्यासाठी बाहेर अ, वापरू शकतो असे ड्रेस आहेत, जे मी बाली ट्रिपसाठी पर्टिक्युलर ऑर्डर केलेले होते. आणि अ, जो आता यानंतरचा मी तुम्हाला लिंबू कलरचा ड्रेस दाखवणार आहे तो तर लिटरली मी बाली ट्रिपवरून परत आल्यानंतर आठ दहा दिवसांनी रिसीव्ह झाला. तर हा हा पण कॉटनमध्ये आहे आणि खरंच याचाही कपडा खूप छान आहे, स्मूथ आहे. इथे नॉट्स आहेत, या पूर्णपणे अशा ओपन होत आहेत आणि त्यांनी शिलाईच देताना अशी दिली आहे की जर का तुम्हाला हे असं नको असेल तर तुम्ही तिथं हे प्रॉपर एक करून याची स्लीव स्टिचही करून घेऊ शकता अशी. आणि यालाही इथे झीप आहे, म्हणजे मोस्ट ऑफ the सगळ्या ड्रेसेसना झीप आहे आणि मस्त आहेत. मेन म्हणजे यांचा कपडा खूप छान आहे आणि हा ड्रेसही मला खूप आवडला होता. मेन म्हणजे कम्फर्टेबल आहे. हा ड्रेस मागवताना खूप कन्फ्युजन होतं मला की कसा दिसेल, कसा दिसेल, खूपच वेगळा दिसेल का? कारण का माहिती आहे का, इथे ना म्हणजे हे जे काही त्यांनी नॉट्स दिलेत इथे अ, असे ना अ, कापसासारखे बनलेले अ, हार्ट होते असे लटकते, पण ते खूपच असं गर्लिश वाटत होतं. म्हटलं हे मला नाही सूट होते आणि मी ते ठेवून दिले. धाग्यातच कनेक्ट केलेले असे जॉईन केलेले होते, त्यामुळे ते इझिली निघाले सुद्धा. मग त्यानंतर हा ड्रेस मग सोबर वाटायला लागला, नाही तर ते खूपच असं लटकलेलं होतं. इथे दोन हार्ट, इथे दोन हार्ट, पाठीमागे दोन दोन, म्हणजे चार चार, इकडे चार इकडे चार असे काहीतरी होते. ते ठेवले मी काढून. आणि आता जोपर्यंत मला असा वापरावासा वाटतंय तोपर्यंत मी वापरेन, नाहीतर हे बघा इथे ना दिलेली आहे प्रॉपर शिलाई, दोन्हीकडून आपण याला ना जॉईन करून प्रॉपर त्याची स्लीव बनवू शकतो. आणि हा जो बालीसाठी म्हणून मी ऑर्डर केला होता आणि राहून गेलेला आहे, म्हणजेच आता या ट्रिप सॉरी या ड्रेससाठी एखादी नवीन ट्रिप काढावी लागेल. हा घेताना मला खूप डाऊट होता की हा थ्री पीसमध्ये आहे, म्हणजे नाही का सगळे फ्रॉक फ्रॉक होत होते, म्हणून मी जरा काहीतरी वेगळा पॅटर्न म्हणून हा घेतला होता आणि हा घालायलाच नाही भेटला. हा पण प्युअर कॉटनमध्ये आहे आणि थोडीशी वेगळी स्टाईल आहे. हा, हा जो आतला छोटा टॉप आहे ना हा थोडा लूज आहे मला, त्यामुळे मी आता हे ओपन करून दाखवू नाही शकत. मी कसं तरी ॲडजस्ट केला आहे, थोडा लूज आहे. मीडियम साईजचे सगळे ड्रेस आहेत माझे. आणि हा असा ओपनवाला शर्ट आहे, याला बटणं वगैरे अशी काही नाही आहेत, हा असाच घालायचा आहे. कलर किती गोड आहे बघा याचा, मस्त ना? मला आवडला. तुम्हाला कसा वाटतोय नक्की सांगा. हे असं काहीतरी मी पहिल्यांदाच ट्राय केलंय थ्री पीसमध्ये आणि तेही असं मेन म्हणजे कॉटनमध्ये कम्फर्टेबल एकदम. या ड्रेसचं एक आहे कमी की या शर्टला किंवा या पॅन्टला त्यांनी पॉकेट्स द्यायला हवे होते. असा सतत माझा हात जातोय. छान वाटलं असतं पॉकेट्स असते तर याला. आणि इथे हे जे काही काम दिलेलं आहे त्यांनी ते सुंदर आहे, त्याचं मटेरियल चांगलं आहे, ते शिंपलं असतं ना आपलं त्या टाईपचं ते मटेरियल आहे. पण असं थोडंसं इथे ना थ्रेड्स वरती खाली आहेत एक दोनचे, ते मी करू शकते ॲडजस्ट. आणि हे बघा तेच काम हाताला पण आहे, हे बघा हे असं आहे. कपडा तर काही वादच नाहीये, छान आहे कपडा. तर हा मला एक्झॅक्टली कितीला पडला हे मी इथे मेन्शन करतेच, प्रत्येक ड्रेसचं मी मेन्शन केलेलं आहे. आणखी एक सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं ते म्हणजे की हे ड्रेस जर का तुम्ही सिंगल सिंगल घ्यायला गेलात aachho साईटवरून तर तुम्हाला बऱ्यापैकी कॉस्टली पडतील. मी हे I think तीन ड्रेस एकदा आणि तीन ड्रेस एकदा अशा अशा पद्धतीने मी ऑर्डर केलेत. नाही, एक ड्रेस एकदा, दोन ड्रेस एकदा आणि पुन्हा तीन ड्रेस, असे टोटल मी तीन ऑर्डर टाकल्या आचोच्या. हा ड्रेस मोस्ट सेलिंगमध्ये, मोस्ट डिमांडमध्ये होता आणि त्यांनी जेव्हा मी बुक केला, ओ फोन पडत होता.
जेव्हा हा ड्रेस मी बुक केला ना, लगेचच मी त्यांच्या कस्टमर केअरशी फोन करून बोलले होते की हा मला मिळेल का. तर त्यांनी मला सांगितलं होतं की शक्यता कमी आहे, कारण हा मोस्ट सेलिंगमध्ये आहे, डिमांडमध्ये आहे आणि हा बनणार आहे. त्यामुळं जे ड्रेस तुम्हाला रे स्टॉकमध्ये रेडी असतात ना, तिथं मेन्शन असतं साईटवरती, ते तुम्हाला पटकन मिळतात. अगदी चार पाच दिवसातच मला ऑरेंज ड्रेस, तो ग्रीन, पिंक सगळे रिसीव्ह झाले होते. फक्त हा तो ब्लॅक जे मी बालीसाठी म्हणून ऑर्डर केले होते ना, ते मला खूप लेट रिसीव्ह झाले. आणि तो व्हाईट हँड पेंटिंगवाला तर मी आचोवाल्यांना धमकावून मागवून घेतला होता. म्हणजे मी लिटरली त्यांना फोन करून हे झापलं होतं की मी बाली स्विंगसाठी तो ड्रेस बुक केलेला आहे, म्हणजेच ऑर्डर केलेला आहे, तुम्ही मला एनी how पाठवायलाच हवा. मी त्यांना फ्लाईट तिकीटबद्दल बोलले होते की मी तुम्हाला फ्लाईट तिकीट सेंड करू का, आणि जर का तुम्ही नाही दिला तर मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती सांगणार तुमच्याबद्दल वगैरे, अशी मी धमकी लिटरली दिली होती त्यांना. मग त्यांनी खूप प्रयत्न करून मला तो व्हाईट ड्रेस आणि तो ब्लॅक ड्रेस दिला होता. पण हा मात्र त्यांनी सांगितलं होतं की हा तुम्हाला लवकर मिळणार नाहीये म्हणून. म्हटलं ठीक आहे, जाऊ दे, तीनपैकी दोन तरी मिळत आहेत ना, आपण करू ॲडजस्ट. आणि हा नंतर रिसीव्ह झाला. पण हा पण मिळाला असता तर छान आले असते त्याच्यावरती पण फोटो. मस्त आहे तसा हा ड्रेस, थोडासा स्टायलिश वाटतोय. हम्म? तर वीस टक्के पंचवीस टक्के जसजसे तुम्ही ड्रेस त्यामध्ये कार्टमध्ये वाढवत जाल ना, तसा त्यांचा डिस्काउंट आहे. आणि मला असं वाटतं कपड्याच्या मानाने, क्वालिटीच्या मानाने प्राईस ठीक आहे. आता इथे दुकानात आपण घ्यायला गेलो तर अडीच तीन साडेतीन शिवाय एकही ड्रेस मिळत नाही आपल्याला, आणि त्याच्या खालचे आपल्याला आवडत नाहीत, बरोबर आहे ना? तर चला मग मैत्रिणींनो, याच नोटवरती हा व्हिडिओ इथंच एंड करते. I hope तुम्हाला सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील किंवा ड्रेस आवडले असतील अशी मी आशा करते. आवडले असतील तर प्लीज सांगा तुम्हाला कोणता ड्रेस एक्झॅक्टली यातला आवडला. हां, उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. आता काही मी व्लॉगिंग वगैरे करणार नाहीये, कारण एवढा सारा मी पसारा करून ठेवलाय की काय सांगू मी तुम्हाला. दाखवायचंय का? चला दाखवते मी तुम्हाला आणि तिकडेच व्हिडिओही एंड करूया आपण.
हे बघा, हा टू पीसमध्ये असा दिसतोय. आता मी इकडे लूज आहे म्हणून ॲडजस्ट केलाय थोडा, त्यामुळे खूप क्लोजली नाही दाखवू शकत, पण छान दिसतंय टू पीस म्हणून सुद्धा. फक्त याला पॉकेट्स हवे होते यार, सतत माझा हात जातोय, बनवून पण नाही घेता येणार. आणि पसारा बघायचंय बघा. आता हे सारं आवरायचंय. ज्वेलरी पण पडली इकडे अशीच, इकडे पण थोडी ज्वेलरी पडली आहे. चला आता तुम्ही तर काय मला मदत करू लागायला येणार नाही, मलाच करायला हवं हे सारं. Bye, love you all, take care.